आणि आता चाललोय मी सेक्टर तेवीस koparkhairane भूमिपुत्र मैदान. इथे आमच्या मंडळाच्या आई एकविरा मित्र मंडळ यांच्या क्रिकेटच्या मॅचेस आहेत. मी विचार केला की थोडंसं तुम्हाला त्याचा एक ब्लॉग बनवून दाखवूया. तर भेटूया ग्राउंडमध्ये. मित्रांनो, आई एकविरा मित्र मंडळ आयोजित कै कुमार अनुप व कै
ये लगा एक बार कैच है, नीचे नीचे खुद लोकेश और ही कैच लपक लिया गया. ओ ओ what a bowling! इतनी घातक बल्लेबाजी, जैसे कम आ रहा है बल्लेबाज कम जा रहा है, मुश्किल है कहना.
कुमार कृणाल स्मृती चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट सामने चालू आहे तिथे.
विकेट का पतन लगातार हो रहा है और इसी दरमियान यहाँ पर एक और क्रिकेट में बहुत कम बार देखा है स्पोर्ट बॉयज की स्थिति, बहुत लो अवस्था
बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा अर्चना झालेली आहे आणि मॅचेसला सुरुवात केलेली आहे.
होत नाहीये. धावसंख्या मात्र आता दोनने वाढलेली आहे. दोन बरोबर धावसंख्या चार वर पोहोचली. संघाची धावसंख्या चार वर. षटक संपण्याकडे करण्याची समाप्ती धावसंख्या हो गई थी तब्बल तीन बाद अवघ्या चार. दीपेश येतोय. दीपेश सहजासहजी चेंडू देईल का? अजिबात वाटत नाहीये. बारा चेंडू छप्पन चोपन्न.
हे बघा, ट्रॉफीज वगैरे सर्व ठेवलेलं आहे.
हो हो हो, फ्लाईटने चकतोय शुभम, फ्लाईटने अक्षरशः चकतोय, निर्धाव जातोय. ही क्षमता आहे एकूण दीपेशची. अकरा चेंडू आणि चोपन्न धावांचं समीकरण शिल्लक. हा चेंडू हा पुन्हा एकदा चकतोय. फिरकीचा चेंडू होता, फिरकीचा चेंडू होता, सपाट होतोय. इथे मात्र शुभम बाद होतोय, गडी बाद होतोय.
सर्व पारितोषिके बघा आणि मॅचेससाठी लाईव्हचं पण आयोजन केलेलं आहे.
चार बाद धावसंख्या त्याच ठिकाणी त्याच जागेवर अवघ्या चार वर. काय ये गेंद दीपेश की पांच किया है.
हे बघा, आमच्या कोपरखैरणेची शान, आमचं भूमिपुत्र मैदान koparkhairane गावचं.
क्या चाहे भाई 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 ने क्या कैच लिया है यहाँ पर, शानदार कैच को लपक लिया और, और चौवन का रन संख्या केवल मात्र चार पर.
<laughs> लाजतंय लाजतंय.
से डरकर नैया पार नहीं होती दोस्त, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती.
आयोजन बघा किती मस्त केलेलं आहे.
जो बड़ा मार्जिन उसे कम घटाना होगा. इस चौकों की सहायता से यकीनन रन संख्या पहुंची अब जाकर नौ पर. अट्ठावन के अनुरूप अभी भी उनचास रन दूर आने वाले केवल छह गेंदों से. बाजू दिया कि अगर छह छह छक्के भी जड़ जाते तो भी छत्तीस मिलेंगे.
आणि सर्व संघांसाठी जेवणाचं आयोजन पण केलेलं आहे आमच्या मंडळाकडून.
तो तकरीबन तकरीबन यहाँ पर स्पोर्ट बॉय की अग्रसर होता हुआ की बहुत ही करना जरूरी है.
चिराग पाटील, संजय जागडे आणि आम्हाला पूर्ण जेवण वगैरे बनवून द्यायला संतोष म्हात्रे
पहली गेंद मिलती है, पहली गेंद चार रन, शानदार शॉट.
आणि स्वप्नील म्हात्रे पण आहे तिथे. मिलिंद पाटील सह जेवण बनवायला मदत करतात. जेवणाची पूर्ण तयारी सुरू आहे बघा.
लक्ष्य बनाना है, चार गेंदों चौवालीस का लक्ष्य पार करना है.
आणि दादा आपल्याला, विशाल दादा आपल्याला जेवण बनवायला मदत करणार आहेत.
रन संख्या चौदह तक बहुत बड़ा मुश्किल का टारगेट ये.
आजची रेसिपी त्यांचीच आहे, तेच बनवणार आहेत जेवण.
सतीश जी रावत लगेच
मॅन ऑफ the match सामनावीर पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे बघा, पुन्हा टॉस उडवला आहे. टॉस नंतर पुढचा संघ आहे रंजनदेवी क्रिकेट संघ.
welcome back. आई एकविरा मित्र मंडळाचे हे आयोजन स्वर्गीय कुणाल, स्वर्गीय अनुप या चौथी गेंद लेकर ये गए और बाहरी किनारा, विकेट का पतन.
मॅचला सुरुवात होते बघा. बघा आमच्या आगरी स्टाईलमध्ये दादा चिकन बनवणार आहेत.
एक से बनी आठ पर पहुंच चुकी है.
सर्व संघांना जेवणाची सुविधा पण आमच्या मंडळाकडून करण्यात येते.
तो बात करें अगर रनों की, रनों का कहीं ना कहीं यहाँ पर अंबार लग रहा है. तीसरा ओवर तकरीबन तकरीबन ये खत्म होने पर आया है. जूनियर ने कैच लपक लिया, एक और विकेट का पतन, चौथा विकेट का पतन हो रही है राजनपुर टीम की.
आदित्य म्हात्रे यांचे पण आगमन झालेले आहे.
चौथे विकेट होने बाद संख्या तिरपन. नया बल्लेबाज हुआ था वो अंतिम मिलिंद पाटिल जी और हर्षद म्हात्रे जी की तरफ से खास करके ऋषिकेश सुनहरा मौका अप्रतिम बड़ा समोर आणि तो मिस्टर दुसरा चेंडू घेऊन आला नाही बाद
बघा आमच्या प्युअर आगरी मसाल्यात जेवण बनवण्यात येत आहे. ए मग लोक
फटकेबाजी किंवा चांगली फलंदाजी वरील चांगली संधी करण्यासाठी वैभव तैयार, चंद्रकांत बड़ा शॉट, बढ़िया पंच, गेंद सरसराती बाउंड्री से बाहर. ये
पुन्हा टॉस होतोय.
तर दरम्यान सन्मान चिन्ह त्यांना दिले जात आहे.
सन्मान चिन्ह देण्यात येत आहे.
दोन्ही संघाला विनंती आहे की आपलं सन्मान चिन्ह घेऊन
जेवण रेडी झालं.
पाचवी लढत दोन आणखी मातब्बर संघांमध्ये एका तर्फे एका बाजूला आहे दुसऱ्या बाजूला आहे आकडे
जेवणाचं काउंटर रेडी करतोय. सर्व आता जेवायला सुरुवात करतील. खेळून सर्वांना भूक लागली असेल आता.
स्वरूपात.
आता जेवतील सर्व.
बघूया आजची ही महत्वाची लढत असणार आहे, कारण दोन्ही मातब्बर
या क्रिकेट सामन्यांबद्दल आपल्याला पूर्ण माहिती संदीप पाटील हे देणार आहेत.
तो आहे.
तर ते सांगतील तुम्हाला.
अच्छा अच्छा, हितेश आउट होतोय, म्हणजे चंद्रकांत क्रॉस केला होता बहुतेक.
दादा बोला.
ही टुर्नामेंट आम्ही अनुप कुणाल स्मृती चषक ठेवलेलं आहे.
निर्मात नाही ना? हा, अच्छा, हा सोडू शकत नाही. येस, बरोबर आहे.
ते koparkhairane गावातली सर्व आगरी कोळी संघ, बारा संघ असतात ते यांना आणि त्यांना जेवणाची पण सोय केलेली आहे आमच्या मंडळाकडून.
आता तो चेंडू असेल तर आपण धाव घेऊ शकत नाही, परंतु पुन्हा हितेश मात्र बाद होतोय. एकंदरीत काय तर चंद्रकांत जीवनदान मिळते तर हितू बाद होतोय.
आणि एक वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण मॅचला मॅन ऑफ the match वगैरे ट्रॉफ्या भरपूर ठेवलेल्या आहेत आम्ही.
त्या जागेवर नवीन फलंदाज जातोय,
आणि कोणाची गैरसोय नाही जेवणाची.
जय येतोय शेवटचे पाच चेंडू खेळण्यासाठी.
जेवण करायला कोण पण येऊ शकते, पूर्ण गावातले व्यक्ती, बाहेरचे
येस, म्हणजे ते चार लाख
टीम टीम दादा
व्यक्ती,
क्षेत्ररक्षण झालं, त्याचबरोबर त्याला तिथं
सर्व गावातल्याच आहेत का टीम?
ह्या गावातल्या प्रत्येक आमच्या गावात सर्व आगरी कोळी.
यष्टीरक्षणही झालं, त्यामुळे काय खंदा चेंडू जर सरळ हातात गेला असेल तर
ओके, धन्यवाद दादा माहिती दिली.
पाच बडा हो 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 हो, गया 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 गया, छे का छक्का, शानदार शानदार वजनदार मारदार षटक. भास्करजी या सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतात.
गाईज, आता पूर्ण सामने सर्व झालेले आहेत. आता बक्षीस वितरण समारंभ सुरू होईल.
पाहुण्यांच्या उपस्थितीत अगदी काही क्षणातच थोड्या आकड्यांची आकडेमोड चालू आहे.
त्यासाठी माननीय श्री शिवराम पाटीलजी साहेब आलेले आहेत.
एक परफेक्ट व्यक्तीला निवडलं जात आहे, कारण जो ठरणार आहे उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट.
थोड्याच वेळात अ, कार्यक्रमाला सुरुवात होईल.
तदनंतर आपण ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण धन्यवाद भाई, आपण दिलेल्या वेळेबद्दल सहकार्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार आणि आपलं हार्दिक हार्दिक मंचावर स्वागत. तर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत मंचाच्या वतीनं आणि या मंडळाच्या वतीनं उपस्थित आम्हाला दाखवून त्याबद्दल मनपूर्वक आभार, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. दिलेल्या वेळेबद्दल आपलं मनपूर्वक आभार. तर सोबत आमचे आणखी एक हितचिंतक अजयभाई भोईर यांचे मंचावर आगमन झाले करावं. धन्यवाद अजयभाई, आपण दिलेल्या वेळेबद्दल आपलं मनपूर्वक आभार आणि आपला.